नमस्कार मित्रांनो, स्नेहलता वसईकर ही मराठी कलाविश्वातील एक अतिशय देखणी व सोज्वळ अभिनेत्री आहे. तिने आजवर स्वराज्यरक्षक संभाजी, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर व अनुराधा अशा मालिका गाजवल्या. तर सध्या त्या सन मराठी वाहिनीवरील तुझी माझी जमली जोडी या मालिकेत महत्त्वपूर्ण पात्र साकारत आहेत. तसेच अनेक चित्रपटात देखील आपल्या अभिनयाचा ठसा त्यांनी उमटवला आहे. तर अशा हरहुन्नरी व कर्तृत्ववान अभिनेत्रीचा पती कोण हे आपण आज जाणून घेऊयात. पण त्याआधी marathi kalawishva या चॅनलला नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. मित्रांनो, अभिनेत्री स्नेहलता वसईकर यांच्या खऱ्या आयुष्यातील पतीचे नाव गिरीश वसईकर असे आहे. गिरीश हे सुप्रसिद्ध दिग्दर्शक व निर्माते आहेत. यापूर्वी त्यांनी ठरलं तर मग या मालिकेचे दिग्दर्शन केले आहे. तर सध्या ते प्रेमाची गोष्ट या मालिकेचे उत्तम दिग्दर्शन करताना दिसत आहेत. या जोडीला एक गोंडस मुलगी देखील आहे. तर तुम्हाला स्नेहलता वसईकर आणि त्यांच्या पतीची ही गोड जोडी आवडली का? कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.